श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातल्या सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. तर आता आपल्या आवडीचा दिवस लवकर जवळ येत आहे, म्हणजेच datta jayanti. चौदा तारखेला datta jayanti आपण साजरी करणार आहोत. तर आपण बऱ्याच सेवा चालू केला केल्या आहेत. बऱ्याच महिलांना ज्या सेवा जमत नाही त्यांनी थोडक्यात कशी सेवा करता येईल या सुद्धा सेवा सुरुवात केलेला आहे. गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं पारायण सात दिवसाचं पारायणाला सुरुवात केली आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाच्या पारायणाला बऱ्याच महिलांनी सुद्धा सेवेला या सुरुवात केलेली आहे. पण ज्या महिलांना गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचे पारायण जमत नाही त्यांनी दररोज नित्यनियमाने चौदावा आणि अठरावा अध्याय जो आहे, जो की गुरुचरित्र या पवित्र ग्रंथातला महामेरुमणी मानला जातो, त्या दोन अध्यायाचे पठण दररोज नित्यनियमाने दत्त जयंतीपर्यंत करावी आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी दत्त महाराज नक्कीच तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील. त्यासाठी गुरुचरित्र या ग्रंथातला चौदावा आणि जो अठरावा अध्याय आहे तो नित्यनियमाने वाचावा. तर दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला कोणती सेवा जमली नाही तर हा हा एक छोटासा आपल्या कुटुंबासाठी, सुखी संसारासाठी एक उपाय करायचा आहे. दत्त जयंतीपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकतात. उंबराचं झाड जे आहे त्याला एक गोष्ट आपल्याला अर्पण करायची आहे. उंबराचं झाड दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे आणि आपल्याला या उंबराच्या झाडालाच एक गोष्ट अर्पण केल्याने मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा छोटासा उपाय आहे. म्हणजे साक्षात दत्तगुरूंचा वास मानला जाणारा हे उंबराचं झाड आहे. या झाडाचा संबंध बघा शुक्रग्रहाशी आहे. कुंडलीतला जर शुक्रग्रह तुमचा बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाची सेवा, उपाय, तोडगे केल्यानंतर ते आपल्याला फायदेशीर ठरत असतात. उंबराच्या झाडाच्या सुकलेल्या ज्या काड्या असतात बघा, ते होम हवनात आपण वापरत असतो आणि आपण ज्यावेळेस त्या उंबराच्या झाडाचे जे छोटे छोटे तुकडे आहेत किंवा काड्या आहेत होम हवन करत असताना वापरत असतो, त्यावेळेस आपल्याला एका मंत्राचा सुद्धा उच्चार करायचा असतो. म्हणजेच ओम शमक शुक्राय नमः या मंत्राचा जप करत असताना उंबराच्या काड्या प वापरून आपण यत्न केला असता कुंडलीतलं जे आपलं शुक्रग्रह आहे तो बलवान होण्यास आपल्याला मदत होत असते. त्याचबरोबर दत्तकृपेसाठी या झाडाची आपण पूजा देखील करत असतो. बऱ्याचशा जीवनामध्ये अडचणी असतात, संतती प्राप्तीसाठी, नोकरीसाठी आपण बरेचसे उपाय तोडगे हे उंबराच्या झाडाला करत असतो. तर आपल्याला दत्त जयंतीपर्यंत एक गोष्ट कोणती आहे जी की आपल्याला उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर पहिलं सांगते तुम्हाला की कधीही तुम्ही एक दिवस औदुंबराचं जे झाड आहे म्हणजेच उंबराचं झाड जे आहे त्याला न चुकता पाणी घालत जा. तर गुरुवारी किंवा शुक्रवारी सुद्धा तुम्ही या औदुंबराच्या झाडाला पाणी घालू शकतात. अकरा प्रदक्षिणा आपण त्या झाडाला घालाव्यात.
झाडाखाली बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या पवित्र मंत्राचा जपसुद्धा आपल्याला करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण घरामध्ये सुख शांती प्राप्त होते. तर चला बघूया उपाय काय करायचा आहे. दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला तांब्याचा जो तांब्या असतो, देवतांब्या जो असतो तो घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये स्वच्छ पाण्याने भरलेलं पाणी घ्यायचं आहे. तुम्ही हा उपाय गुरुवारी करा, शुक्रवारी करा, जसं तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत वेळ मिळेल ना तसं तुम्ही हा उपाय करू शकतात. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध टाकायचं आहे, कच्चं दूध, आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि तो तांब्या जो आहे आपल्याला हा घ्यायचा आहे. आता आपल्याला हा तांब्या घेऊन उंबराच्या झाडाकडे जायचं आहे. आता स्वामींच्या मठामध्ये, केंद्रात कुठेही तुम्हाला किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात तुम्हाला उंबराचं झाड नक्कीच दिसेल आणि असतं. तर आपल्याला हा तांब्या घेऊन जाताना आपल्याला दत्त महाराजांच्या पूजेचं साहित्यसुद्धा घेऊन जायचं आहे. म्हणजे फूल, अगरबत्ती, धूप आणि प्रसाद म्हणून खडीसाखर वगैरे घेऊन जायचं आहे. तर हे घेऊन जात असताना आपल्याला तांब्यासुद्धा घेऊन जायचा आहे आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला घेऊन जायचा आहे. त्यानंतर झा उंबराच्या झाडापाशी गेलं की ते जे पाणी आहे ते आपल्याला त्या झाडाला अर्पण करायचं आहे. ज्या पाण्यामध्ये आपण चिमूटभर हळद आणि थोडंसं कच्चं दूध टाकलेलं आहे ते पाणी आपल्याला औदुंबराच्या झाडाला टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला फूल पूजा करायची आहे त्या उंबराच्या झाडाची. फूल, अगरबत्ती व्हायची आहे, खडीसाखर व्हायची आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला तेथे लावायचा आहे. आणि त्या झाडाखाली बसून आपल्याला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या सुखी संसारासाठी, आपल्या घरातले सर्व विघ्न दूर व्हावे याच्यासाठी आपल्याला गुरुदत्तांना शरण जायचं आहे आणि आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ तुम्हाला तिथे बसून या मंत्राचा जप करायचा आहे. खरंच तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असतील तर त्या निघून जातील, तुमचा संसार सुखाचा होईल, सुख सुख शांती तुम्हाला नक्कीच लाभेल. आणि त्यानंतर उंबराच्या झाडाखाली जे आपण पाणी घातलं आहे ते ओलं झालं, ओलं होईल थोडंसं तिथं खाली, तर तेथील थोडीशी माती आणून आपल्याला आपल्या घरातल्या कुंडीमध्ये टाकायची आहे, जेणेकरून दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. तर गुरु आपल्या दत्त जयंतीपर्यंत ही छोटीशी सेवा उपाय आपल्याला नक्कीच करायचा आहे. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कमेंटमध्ये नक्की लिहा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.